वाडेगाव प्रतिनिधी. वाडेगाव सांडसमळा कडलास हा रस्ता एक वर्षांपूर्वीच डांबरीकरण झालेला आहे, परंतु रस्त्याच्या दोन्ही बाजूने असणाऱ्या चिलारीने हा रस्ता पूर्णपणे झाकला गेलेला होता. रस्त्यावरून होणारी वाहतूक, प्रवाशांची ये जा यामुळे अनेकदा या रस्त्यावर अपघात झालेले होते. सांगोला मेडशिंगी जुना रस्ता हाही नव्याने तयार झालेला आहे. याही रस्त्याच्या दोन्ही बाजूने फिरंगी चिलारी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले असून प्रवास करणाऱ्यास मोठ्या प्रमाणात अडथळा होत असे. या रस्त्यावरून विद्यार्थी, वाहतूक करणाऱ्या बसेस, शेतकरी, व्यापारी यांची वाहतूक ही मोठ्या प्रमाणात वाढलेली असून या वाहतुकीस अडथळा ठरणारी काटेरी चिलारी काढण्याचे काम युद्ध पातळीवर चालू आहे. सांगोला मेडशिंगी जुना रस्ता आणि वाडेगाव कडलास जुना रस्ता यामुळे सांडसमळ्यात एक मोठा चौक झाला असून येथे अनेक वेळा अपघात झालेले होते. हे झालेले अपघात केवळ गतिरोधक नसल्याकारणाने झाले होते, परंतु नूतन ग्रामपंचायत सदस्य महादेव जगन्नाथ दिघे सर, संगमेश्वर घोंगडे सर, वाडेगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी यांच्या मदतीने चिल्लरमुक्त रस्ता करण्यात आला. याशिवाय या गजबजलेल्या चौकात गतिरोधक हे मंजूर करण्यात आलेले आहेत. लवकरच या रस्त्यावरती गतिरोधक तयार करण्याचे काम पूर्णत्वास जाईल.